बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Nashik जिल्ह्यातील येवला येथील पैठणी विणकाम परंपरेत यंदा एक आगळीवेगळी हस्तकला दिसून आली असून पैठणीच्या शेल्यावर महिला विणकरांनी विणकामातून साकारली गणपती बाप्पाची अप्रतिम प्रतिमा. रंगीबेरंगी रेशीम धाग्यांनी, नाजूक डिझाईनने आणि सूक्ष्म विणकामातून तयार केलेली ही प्रतिमा पाहणाऱ्यांचे डोळे भरून आणणारी आहे. विशेष म्हणजे या विणकामात एक मुस्लिम महिला विणकराचा सहभाग आहे. त्यांनी रंगसंगती, डिझाईन आणि विणकामात आपले कौशल्य दाखवत गणरायाची प्रतिमा अधिक सुंदर केली. धर्म जातीच्या पलीकडे जाऊन कला एकत्र आणणारा हा प्रयत्न खरी सांस्कृतिक एकात्मतेची ओळख ठरला आहे.
नमस्कार, माझं नाव भारती साहेबराव पगारे. मी शकुंतला पैठणीमधून बोलते आणि आम्हाला गणपती बाप्पा काढायची मूर्ती खूप एक वेगळा आनंद वाटला काढायची. आणि आम्ही दोघी ताईंनी आणि आमच्या कारागिरांनी, विजयनी, आम्ही खूप 4-5 जणांनी मिळून हा गणपती काढायची मूर्तीचं ठरवलं आणि आम्ही ती काढली. काढल्याच्या नंतर आम्हाला इतका आनंद वाटला की आम्ही इतकी छान गणपती बाप्पाची 11 दिवस आम्हाला काढायला लागली मूर्ती आणि खूप सुंदर अशी मूर्ती आम्ही काढली आणि आम्हाला खूप आनंद झाला. मुस्लिम महिला कारागिरांनी एवढी छान आम्हाला प्रतिसाद दिला, त्यात आम्हाला इतका आनंद झाला की आम्ही अजूनच खुश झालो की एवढी मूर्ती आम्हाला मुस्लिम ताईमुळे काढायला भेटली. आणि हा कलेपुढे कोणताही जातीचा भेदभाव नसतानाही ताईंनी खूप सुंदर आम्हाला प्रतिसाद दिला.
माझं नाव नाजमीन अखिल शेख आहे आणि आम्ही म्हणजे गणपतीची मूर्ती काढली. तर धर्माला काही म्हणजे कोणी कलाला काही धर्म नसतो, सर्व धर्म एक समान असते आणि आम्हाला करताना खूप आनंद वाटलं. मी शकुंतला पैठणीचं म्हणजे खूप म्हणजे आम्हाला आनंद वाटतोय.
किती दिवस लागले?
आम्हाला इथं पूर्ण 11 दिवस याला तयार करायला लागले.
आणखी कोणी कोणी मदत केली?
आम्हाला माझे म्हणजे मालकीने म्हणजे माझे ताईने आम्ही दोघी बनवून काढली, मिळून काढली.
आनंद वाटला तुम्हाला गणपती?
आनंद वाटला आम्हाला हे मूर्ती काढ.
माझं नाव विजय बाळासाहेब गोरे. मी इथं येवला पैठणीमध्ये कारागीर आहे. तर आम्ही गणपतीची मूर्त बनवायचं ठरवलं. तर मी स्वतः हाताने स्केच बनवलं गणपतीचा आणि ते आम्ही एक आमच्या ताई, मुस्लिम ताई आणि कारागीर आहे, त्यांनी त्या असे एक सुंदर प्रतिमे बनवलं. त्यात आम्ही सर्व कारागिरांनी त्यांना सपोर्ट केला आणि ते एकदम सुंदर असं स्केच तयार झालेलं आहे. तर आम्हाला म्हणजे ते स्केच काढताना खूप आनंद झाला की एकदम म्हणजे मुस्लिम ताईंनी पण त्यांनी खूप चांगले केले.
किती दिवसात तयार केला पाहिला?
तर आम्हाला तो बनवण्यासाठी 11 दिवस लागले. तर 11 दिवसात तो तयार पूर्ण झालेला आहे आणि एकदम सुंदर असं हे तयार झालेलं आहे.
काही धर्म नसतो आणि एवढी सुंदर मूर्ती साकारायला 11 दिवस पूर्ण लागले आणि दोन्हींना खूप सुंदर काम केलेलं आहे, यात मला आनंद आहे.